शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारे अपडेट या ठिकाणी समोर आले आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. राज्यभरामध्ये चक्काजाम, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावतीसह संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी आता या ठिकाणी आक्रमक पवित्रा घेतला असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. नेमका हप्ता कधी मिळणार पुढे पाहूया. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट लाभ हस्तांतरण अर्थात डेबिटच्या माध्यमातून आता अनुदानाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असून आता पात्र शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विमा तसेच नुकसान भरपाईची प्रतीक्षा होती, त्यानुसार अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कांदा महागणार, बाजार समिती करणार खरेदी, मंत्री रावल यांची माहिती. ग्राहक विभागाने खरेदीबाबत घेतला मोठा निर्णय. शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये आता सुधारणा होण्याची शक्यता. खासगी बँकांकडून शासनाच्या आदेशांना केराची टोपली. निम्मा खरीप हंगाम संपला तरी पीक कर्ज अद्याप वाटप होईना. खासगी बँकांच्या उदासीन धोरणांमुळे शेतकरी त्रस्त. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पीक कर्जाची अत्यंत गरज. दादांनी कृषिमंत्र्यांना फटकारले. दादा म्हणाले, मंत्र्यांनी बोलताना आणि वागताना तारतम्य ठेवले पाहिजे. माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदावर आता लवकरच फैसला. खरीप हंगामाचा पीक विमा भरण्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्याचे कृषी विभागाचे आवाहन. कर्जमाफीसाठी नांदेड हिंगोली महामार्ग रोखले, वाहतूक ठप्प. 2 ऑक्टोबरला मंत्रालयावर शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा, राज्य सरकारला इशारा. कोकाटे यांची भेट झाल्यानंतर पुढचा निर्णय. इजाबिजा झाला तिजाची वेळ आणू नका, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा कृषिमंत्र्यांना टोला. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन, रास्ता रोको. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता जोरदार मागणी. राज्यामध्ये पीक कर्जाची थकबाकी तब्बल 31,200 कोटी रुपये. हे पीक कर्ज नेमके कधी माफ होणार? शेतकऱ्यांना लागली कर्जमाफीची प्रतीक्षा. राज्यामध्ये 2 दिवस पावसाचा जोर राहणार. विदर्भ, कोकण आणि मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये अजून पुढील 2 दिवस चांगलाच पाऊस पडण्याची देखील हवामान खात्याने शक्यता वर्तवलेली आहे.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी लक्षपूर्वक ऐकत चला. आता जिल्हानिहाय यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. राज्य सरकारच्या निर्णयामुळे आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानुसार आता नागपूर विभागातील 50,194 बाधित शेतकऱ्यांसाठी 34 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून हा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 54,729 शेतकऱ्यांसाठी तब्बल 66 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून हा थेट निधी आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला आता शेवटपर्यंत पाहत चला. राज्यामध्ये नवीन पीक विमा धोरणाचा काँग्रेसकडून निषेध. राज्यातील शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे 1 रुपयामध्ये पीक विमा योजना लागू करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने सध्या करण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली असून यामुळे आता शेतकऱ्यांची देखील सरकारवरती तीव्र नाराजी आहे. राज्यामध्ये आता या ठिकाणी 1 रुपयामध्ये पीक विमा योजना लागू करावी अशी देखील मागणी करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी 12 ऑगस्टला आसूड जन आंदोलन, तुपकर यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हा कचेरीवर मोर्चा, सूचना देऊनही अंमलबजावणी होईना, त्यामुळे आता या ठिकाणी मोर्चा आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी 12 ऑगस्टला आसूड जन आंदोलन आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची देखील यामध्ये आता मागणी. हरभऱ्याचा तोरा वाढला, क्विंटल मागे 600 रुपयांची वाढ. पुरणपोळी शौकीनांचा हिरमोड, सणावर परदेशी डाळ ही झाली महाग. सध्या जर पाहायला गेलं तर हरभऱ्याच्या दरामध्ये चांगलीच सुधारणा सध्या पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांची छाननी प्रक्रिया तात्पुरती स्थगित करण्यामध्ये आली आहे. राज्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, 29 कोटी रुपयांचा निधी मंजूर. डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती होणार जमा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता बीड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. साधारणतः 29 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून आता बीड जिल्ह्यातील 30,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळत असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची प्रतीक्षा लागली होती, त्यानुसार अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली.
पीक कर्जाची 15,500 कोटींची थकबाकी. राज्यातील जिल्हा बँका आणि व्यापारी बँकांकडे 35,300 कोटी रुपयांचे कर्ज थकीत आहे. यामध्ये जिल्हा बँकेकडे 15,500 कोटी रुपयांचे पीक कर्ज थकीत असल्याची आकडेवारी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांचे कर्जमाफ नेमके कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष. कृषी मंत्र्यांबाबत लवकरच निर्णय, तर धनंजय मुंडे यांना पुन्हा संधी देऊ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. कृषी खातं आता धनंजय मुंडे यांच्याकडे जाण्याची दाट शक्यता. 7 लाख टन ऊसावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव, 9,000 हेक्टरवरील शेतकरी त्रस्त, लोकप्रतिनिधींचे मात्र दुर्लक्ष, शेतकऱ्यांचे होत आहे नुकसान. उमरखेड येथील आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे, शेतकरी चिंतेत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कर्जमाफी संदर्भामध्ये बच्चू कडू यांचं मोठं वक्तव्य पाहायला मिळत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता तारीख न सांगता मंत्रालयामध्ये घुसू असा इशारा आता या ठिकाणी बच्चू कडू यांनी दिला आहे. सरकारने जी समिती नेमली त्याचे अध्यक्ष म्हणतात मला अध्यक्ष नेमलं हे मलाही माहीत नाही, लुटलं तर कर्जमाफी द्यावीच लागेल. आता गांधीगिरी संपले आणि भगत सिंगगिरी या ठिकाणी सुरू झाले असल्याचे प्रतिपादन बच्चू कडू यांनी केलं आहे. कांदा चाळ अनुदानासाठी किचकट नियम रद्द करा, पणन मंत्र्याकडे निवेदनातून केली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता सततच्या हवामान बदलामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत असून काढणी केलेल्या कांद्याच्या साठवणुकीसाठी कांदा चाळ अत्यंत महत्त्वाची ठरत असल्यामुळे कांदा चाळ अनुदानासाठी किचकट नियम रद्द करण्याची या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेला या ठिकाणी पुढील जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी तब्बल 59 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील साधारणतः 67,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता जमा केली जाणार असल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी देखील या ठिकाणी आता नुकसान भरपाई कधी मिळणार असा प्रश्न विचारत होते, त्यानुसार आता शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. नाराज लाडक्या बहिणींना फडणवीस सरकारचा दिलासा, जुलै महिन्याचे पैसेही मिळणार आणि निवडणुकीपर्यंत आता लाडकी बहीण योजनेची पडताळणीही थांबणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता लवकरच थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार असून आता लाडकी बहीण योजनेची तुर्तास या ठिकाणी पडताळणी देखील थांबवण्यामध्ये आली आहे. मोठी बातमी समोर आली आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता कोरडवाहू क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 18,500 रुपये, बागायत क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 17,000 रुपये आणि बहुवार्षिक फळपिके क्षेत्रासाठी 22,500 रुपये अशा प्रकारे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आली आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेतून आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेमधून मिळणारा हप्ता आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. अनेक महिन्यांपासून हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना या निर्णयामुळे आता मोठा दिलासा मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे देखील 2000 रुपये, अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे एकूण 4000 रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आता 2 ऑगस्ट रोजी दोन्ही हप्त्यांचे 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती. रस्त्यावरती पत्ते खेळून सरकारचा जाहीर निषेध. प्रहार जनशक्ती संघटनेचा आता चौका चौकामध्ये आपल्याला चक्काजाम या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्तीचे नेते बच्चू कडू आता आक्रमक. 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी गारपिटीसाठी अनुदान मंजूर. राज्य सरकारचा निर्णय, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे देखील काम या ठिकाणी सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. PM किसान नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना दोन महत्त्वाची कामे करण्याचे आवाहन केले जात आहे. यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांची अद्याप eKYC अपूर्ण आहे अशा शेतकऱ्यांनी तात्काळ eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. हिंगोलीतील एका शेतकऱ्यांनी उभ्या सोयाबीनवर रोटाव्हेटर फिरवला. पिकांवर कीड व पावसाचा दुहेरी फटका आपल्याला पाहायला मिळाला आहे. या ठिकाणी आता हिंगोली जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांनी म्हणजेच की किसनराव चव्हाण या शेतकऱ्याचे नाव आहे. शेतकऱ्यांनी उभ्या पिकावरती रोटाव्हेटर फिरवला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्याचे देखील चांगलेच नुकसान. माजलगावमध्ये कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आता या ठिकाणी माजलगावमध्ये देखील या ठिकाणी आता चक्काजाम आंदोलन करण्यामध्ये आले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी आता तीव्र मागणी करण्यात येत आहे. चाळीसगावमध्ये खतांची चढ्या दरामध्ये विक्री, चिंताक्रांत शेतकरी संतप्त. एकीकडे पावसाची ओढ, दुसरीकडे दुबार पेरणीचे संकट आणि आता युरियाचा तुटवडा असा प्रश्न आता आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खतांच्या दरवाढीमुळे शेतकरी आता संकटामध्ये या ठिकाणी सापडले असल्यास देखील चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर आता तुमच्या जिल्ह्याची पीक विम्यासंदर्भातील अपडेट पाहण्यासाठी तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.